येवलेकरांसाठी प्रकाश ऑटो हिरो सादर करत आहेत नवरात्रीची खास भेट. हिरो बाईक्सच्या Grand Indian Festival of Trust Navratri pre booking offer. फक्त 1100 रुपयामध्ये बुकिंग, अतिरिक्त 1000 रुपये पर्यंतची रोख सवलत, कमी EMI आणि डाऊन पेमेंट ऑफर फक्त 1999 रुपयांपासून, कॅशबॅक 5000 रुपयापर्यंत. ऑफर 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत मर्यादित कालावधीसाठी. ऑफरमध्ये मिळवा आकर्षक एक्सचेंज बोनस आणि दमदार फायदे. अधिक माहितीसाठी अवश्य भेट द्या प्रकाश ऑटो हिरो येवला. संपर्क 9422413017 तसेच 9922347477.
येवला तालुक्यातील सावरगाव शिवारातील मदरवाडी येथे जवळ असलेल्या तलावात एक जण तलावात आंघोळ करण्यासाठी गेला असता यात हा व्यक्ती बुडाला आहे. गेल्या 2 ते 3 तासापासून या तळ्यात बुडालेल्या व्यक्तीला बाहेर काढण्याचे प्रयत्न प्रशासन करत आहे. तरी संबंधित व्यक्ती हा मदारी असल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळी त्या व्यक्तीला तलावातून बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
जिसके अंदर मस्तान हलीम मदारी ये नहाने के लिए गया था, वो डूब गया पानी के अंदर. उसको 3-4 घंटे हो गए, अभी कोई इंतजाम अभी तक हुआ नहीं और उसको अभी तक निकालने की कोई. उसका नाम है मस्तान हलीम मदारी और वो 10:30 बजे से जायला है, पानी में डूबेला है.